संपूर्ण देशाला हादरून टाकणारी मिस्ट्री पुण्यात घडलेली आहे. आता पुण्यामध्ये चार पाच मित्र सिंहगड फिरायला आले होते. चोवीस वर्ष गौतम गायकवाड हा मूळ फलटण जिल्हा सातारचा असून सध्या तो हैदराबादमध्ये राहतो. आता या घटनेमध्ये असं काय घडलं त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही खूप विचित्र आणि खूप वेगळीच मिस्ट्री आहे आणि ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्काच बसेल, कारण की यामध्ये यामध्ये वेगवेगळे ट्विस्ट समोर आलेले आहेत. चोवीस वर्ष गौतम गायकवाड हा मूळचा फलटण जिल्हा सातारचा असून सध्या हैदराबादमध्ये राहत होता. तो आपल्या मित्रांसोबत म्हणजेच महेश शिंदे, हेमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे आणि सूरज माळी सिंहगड किल्ल्यावर फिरण्यासाठी ते आले होते. आता बुधवारी दुपारी साडेचार वाजता ही मंडळी किल्ल्यावर पोहोचली. संध्याकाळी तानाजी कड्याजवळ पोहोचल्यावर गौतमने लघुशंका करून येतो असं सांगून तो दूर गेला. मात्र त्यानंतर तो परत आला नाही. मग सिंहगड फोर्टवर असं काय घडलं, याने काय बनाव केला किंवा याने काय गुन्हा केलेला आहे किंवा तो चार पाच दिवस त्या जंगलात काय करत होता, ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. आता पुण्यातील ऐतिहासिक सिंहगड किल्ल्यावर पाच दिवसांपूर्वी साताऱ्याचा तरुण गौतम गायकवाड गायब झाला होता. तानाजी कड्यावरून तो पाय घसरून दरीत पडल्याची माहिती त्यांच्या मित्रांनी पोलिसांना दिली होती. यानंतर पुणे ग्रामीण पोलीस, हव हवेली पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम राबवली. मात्र सलग चार दिवस या मोहिमेला यश आलं नाही. खरं तर सर्वांना वाटलं की तो पाय घसरून पडलेला आहे, त्याची चप्पल सुद्धा तिथेच दिसत होती. परंतु जेव्हा C C T V footage तपासलं तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तो सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसला की पळताना दिसत आहे. मग तो त्याने असं का केलं असा प्रश्न सर्वांना पडला. बुधवारी सिंहगड भागात मुसळधार पाऊस होता, त्याचबरोबर वाऱ्याचा वेगही जास्त होता. वाऱ्याचा व जमिनीचा अंदाज न आल्याने गौतम खोल दरीत कोसळला असं सर्वांनाच वाटलं. त्यानंतर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन आणि ग्रामीण पोलीस कर्मचारी स्थानिक गिर्यारोहक गौतमचा सलग पाच दिवसापासून शोध घेत होते. या प्रकरणात मोठा ट्विस्ट आला. तो रविवारी संध्याकाळी सापडला, परंतु इथं एक विशेष म्हणजे त्यांनी शेविंग केली होती, त्यांनी दाढी का केली होती असं सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होतोय. चार दिवसांच्या तपासानंतर तो तरुण पोलिसांच्या हाती लागला. मध्यंतरी या प्रकरणात एक C C T V footage समोर आलं, त्यामुळे या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. मात्र अखेर हा तरुण सापडला. हा तरुण नक्की कुठे होता आणि कशासाठी लपला होता याबाबत सुद्धा माहिती समोर आली. सिंहगड किल्ल्यावरून गायब झालेल्या या तरुणाचा शोध पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे लावला. हा तरुण सापडल्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान तरुणाने किल्ल्यावरून बेपत्ता होण्याचा बनाव रचला असे समोर आलेलं आहे. यामुळे या घटनेला नवीनच वळण मिळाले आहे.
जेव्हा तो मिसिंग झाला तेव्हा पोलिसांनी अजून एक तपास केला, तेव्हा त्याचा सर संपूर्ण त्याची डिटेल काढली, तेव्हा त्या तरुणावर कर्जाचा डोंगरसुद्धा असल्याचं समोर आलं. परंतु आता कर्जाचा डोंगर आणि हा विषय या काही गोष्टींचा संबंध आहे का हा सुद्धा पोलिसांनी यापुढे तपास केला. गौतमसोबत आणखी चार मित्र सिंहगडावर आले होते, त्यामुळे प्रकरणाच्या चौकशीत मित्रांचा काही संबंध आहे का हे पोलिसांनी पाहिलं. त्यानंतर पोलिसांना फोटोमध्ये एक हुडी घातलेला व्यक्तीसुद्धा दिसला. त्यानंतर तिथे सुद्धा त्यांना काहीच हाती लागलं नाही. गौतम हा फळांचा व्यापारी होता आणि त्याची उलाढाल लाखोमध्ये होती, परंतु त्याच्यावर कर्जसुद्धा होतं. आता या प्रकरणाचा यामध्ये काय संबंध आहे का ते पहा. सिंहगडावर फिरायला आल्यानंतर तानाजी कड्याजवळ त्या त्यानंतर त्याची चप्पल दिसून आली. मित्रांना वाटलं की त्यांनी आत्महत्या केलेली आहे, कारण की तिथे त्याची चप्पल पडली होती. त्यानंतर कुत्र्याला वाचवताना तो खाली पडला आहे असं सांगण्यात आलं होतं. पोलिसांना वाटलं की त्याच्यावर कर्ज आहे त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असेल, परंतु पुढे मध्ये पुढे प्रकरणामध्ये एक नवीन नवीन ट्विस्ट येत होते. गौतम खोल दरीमध्ये कोसळला, परंतु तो तेथेच होता. त्याला सहज रस्त्यावरती जाता आलं असतं, मग त्याने तसं का केलं नाही? त्याचबरोबर जेव्हा तो गावकऱ्यांना सापडला तेव्हा त्याची शेविंग केलेली होती, म्हणजेच त्यांनी दाढी केलेली होती. मग यामागचं सुद्धा सत्य समोर लवकरच येईल. त्यामुळे कर्जबाजारीपणाचा आणि याचा संबंध कुठेही नाही. या शोध मोहिमेत एक मोठा पेच C C T V footage निर्माण झाला. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या कॅमेऱ्यात गौतम पळताना दिसला आणि लपतानाही दिसला होता. त्यामुळे तो दरीत पडला नव्हता हे स्पष्ट झालं. पण मग तो नेमका कुठे गेला होता आणि का गायब झाला होता याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या घटनेत त्याने मुद्दाम अशी कृती केली का हा संशय पोलिसांना व्यक्त केलेला आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की याने खूप मोठा गुन्हा केला असेल किंवा यामागे काहीतरी रहस्य नक्कीच आहे. सध्या गौतम रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याची तब्येत स्थिर असल्याचे पोलिसांनी सांगितलेलं आहे, परंतु तो बोलण्यास नकार देत आहे. त्याच्या गायब होण्यामागील खरी कारणे अद्याप अस्पष्ट आहेत. मित्राच्या जबाबात आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये विसंगती असल्यामुळे पोलिसांना संशय आहे की ही घटना केवळ अपघात नसून दुसरे काहीतरी कारण असू शकते. फळांचा मोठा व्यापारी, लाखोमध्ये उलाढाल, परंतु डोक्यावरती कर्जसुद्धा आहे, परंतु कर्जाचा यामध्ये काही सुद्धा संबंध नाही. त्यानंतर तानाजी कड्यावरून पडला, चप्पलसुद्धा तिथे होती, त्यामुळे मित्रांना वाटलं की त्याने आत्महत्या केलेली आहे. परंतु जेव्हा तो काही लोकांना दरीमध्ये सापडला तेव्हा त्याची जी दाढी केलेली होती, त्याने शेविंग केलेली होती, मग त्याने असं का केलेलं आहे? कारण की जवळच रस्त्यावर तो सहज जाऊ शकला असता, पळू शकला असता, परंतु त्यानं असं सुद्धा केलं नाही.
तानाजी कड्याजवळ फोटो सेशन सुरू असताना तो खोल दरीत कोसळल्याची भीती व्यक्त केली होती. त्यामुळे नातेवाईक आणि स्थानिकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. पहिल्या दिवसापासून अग्निशमन दल आणि वन विभाग, पुणे ग्रामीण पोलीस आणि एन डी आर एफच्या पथकांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम हाती घेतली होती. मात्र सलग चार दिवस कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता. त्यामुळे तरुण दरीत कोसळला की स्वतःहून कुठेतरी निघून गेला याबाबत पोलिसांना पहिल्यापासूनच शंका होती, परंतु तो पळताना मग सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसला. याबाबत एक मोठा संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यान किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात संशयास्पद हालचाल करणारा एक तरुण दिसल्याचं समोर आलं. अखेर चौथ्या दिवशी शोध पथकाला गौतम सिंहगड किल्ल्याच्या परिसरात आढळून आला. सापडला तेव्हा तो अत्यंत अशक्त अवस्थेत होता. अंगावर मार जखमा सुद्धा होत्या. थंडी वाजत होती आणि तो बोलण्याच्या स्थितीत नव्हता. तातडीने त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्याच्यावर उपचार सुरू केले. गौतम गायकवाड हा फळांचा व्यापारी असून त्याचा व्यवसाय लाखोंच्या उलाढालीचा असल्याची माहिती मिळते. गौतमसोबत आणखी चार मित्र सिंहगडावर आले होते. त्यामुळे प्रकरणाच्या चौकशीत मित्रांचा काही संबंध आहे का याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आता जेव्हा तो लवकर बरा होईल आणि पोलीस त्याला प्रश्न विचारतील तेव्हा हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बाहेर येणार आहे. परंतु त्याने असं का केलं, मग तो चार दिवस तिथेच का होता, त्याने काही गुन्हा केलेला आहे का, हे संपूर्ण आता पोलीस पाहणार आहेत. सध्या पोलीस संपूर्ण प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. रुग्णालयातून बरा झाल्यानंतर गौतमची औपचारिक चौकशी करण्यात येणार आहे. त्यानंतर तो चार दिवस नेमका कुठे होता, सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो का पळत होता, त्यानंतर तसेच दरीत कोसळल्याची भीती व्यक्त झाली आणि त्याने असं का केलं. मग गौतम सापडल्याने कुटुंबियांनी कुटुंबियांनी दिलासा घेतला असला तरी सिंहगड किल्ल्यावर गेल्या काही दिवसात घडलेले हे प्रकरण अजूनही गूढतेने वेढलेले आहे. चौकशीनंतरच खरी कहाणी समोर येणार आहे. चौकशीनंतर या सर्वांची अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळून जाईल. अशा प्रकारे हे प्रकरण पुण्यातील समोर येत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, त्यांनी असं का केलं असावं, तुमचा अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर gunhegari vaasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.